सरकार असं तोंडी म्हणले तर आपण ते कदापि मान्य करायचं नाही. ऐकून घ्या, आपण आपण येताना आपण आपण येताना जरी वेगवेगळ्या जिल्ह्यातून वेगवेगळ्या रस्त्याने या ठिकाणी आलेलो असेल तरी आता आपण वज्रमूठ झालेलो आहोत, एक झालेलो आहोत सर्वजण. अख्ख्या महाराष्ट्रातले प्रशिक्षणार्थी बंधू भगिनी आपण एक आहोत आणि एकजुटीने लढलं पाहिजे आणि मंत्रालयावर आपण गेलं पाहिजे जर आपला निर्णय राहायला लागला तर. आज
आणि तिसरा जो आपला महत्वाचा मुद्दा आहे आणि आपली घोषणा आहे, प्रशिक्षण प्रशिक्षणार्थींचा कार्यकाळ वाढलाच पाहिजे, वाढलाच पाहिजे. तर मी म्हणणार प्रशिक्षणार्थींचा कार्यकाळ, तर तुम्ही म्हणलं पाहिजे वाढलाच पाहिजे, वाढलाच पाहिजे. आणि ह्या सर्व घोषणा आपल्याला वर हात करून द्यायच्या आहेत.
पब्लिक अत्यंत व्यवस्थितपणे मांडणे गरजेचं आहे. त्यामुळे आपली पब्लिक जशी चांगल्या पद्धतीने दिसेल, जशी चांगल्या पद्धतीने रचना करता येईल.
करा करा.
आणि आता काही वेळामध्ये, अवघ्या काही वेळामध्ये मीडियावाले सुद्धा इथं उपस्थित राहणार आहेत. एवढी पब्लिक पाहिल्यानंतर मीडियावाले सुद्धा खुश होतील आणि आपली चांगली बातमी लावतील अशी आशा सुद्धा आपल्याला वाटते. आताच आपले अकोलाचे सय्यद सर यांनी, हे त्यांचे जवळीक मित्र आहेत, त्यांना सुद्धा फोन केला आणि त्यांनी त्यांच्या शब्दाला होकार सुद्धा दिला. अवघ्याच काही वेळामध्ये मीडिया सुद्धा आपल्या इथं पोहोचेल आणि साहेब सुद्धा आपल्या इथं पोहोचतील आणि चांगल्या पद्धतीनं, रीतसर पद्धतीनं आपल्या कार्यक्रमाला सुद्धा सुरुवात होईल. फक्त आपल्या कार्यक्रमाची जशी शोभा सध्या वाढत आहे, पब्लिक सुद्धा वाढत आहे आणि आपल्या कार्यक्रमाला मजाही वेगळीच असणार आहे.
सर्वांनी खाली येऊन जावं. इथं जे मंचावर आहेत त्यांनी सुद्धा खाली येऊन जावं. आणि
आता थोडं थांबून जा सगळे. आता आपले मान्यवर आल्यानंतर ज्यांना बोलायचं त्यांच्या समोर तुमच्या भावना व्यक्त करा. अ, यांना आता हे जे नियोजन आहे ते यांना नियोजन करू द्या. थोडंसं थांबून जा, थोडंसं पाच मिनिट डिस्कस करू आपण, थांबा.
सर्व जे हे उभी असलेली मंडळी इकडे आपण चटई आथरलेली आहे, इकडून येऊन बसा. फक्त संख्या उभ्यानं जास्त दिसत नाहीये, पण बसलेली संख्या जास्त दिसते. आपले आज असे नेमके आहेत की ते मोजता येणार नाहीत सरकारला. सुरुवात करणार आहोत आणि शंभर टक्के तुमच्या मनातल्या भावना समजू शकतो मी. लेखी घेणार म्हणजे घेणार आणि लेखी घेतल्याशिवाय कोणी उठणार नाही म्हणजे उठणार नाही. शंभर टक्के ही गोष्ट खरी आहे. आज काय जे व्हायचं ते होऊन जाऊ द्या, निकाल लावून
भेटला आणि त्यांनी आम्हाला शंभर टक्के देतो म्हणून सांगितलं. तोंडी कोणती गोष्ट मान्य असते का मला सांगा तुम्ही. आपल्याला तोंडी आपल्याला यांनी लेखी जी आर मध्ये दिलेलं काय पाच पॉईंट चार मुद्दा काय दिला आहे? पाच पॉईंट चार मध्ये काय सांगितलं यांनी की तुम्हाला की एक एक चार पॉईंट पाच मध्ये मुद्दा काय सांगितलं यांनी की तुम्हाला जर प्रशिक्षणार्थींना गरज असेल आणि तिथल्या आस्थापनेला जर गरज असेल, गरज असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला
हल्ला मंत्रालयावर हल्ला बोल.
त्यांनी हा मुद्दा टाकलाय तर तो कसा आहे? लेखी आहे.
मंत्रालयावर हल्ला बोल.
पण त्या तोंडी आता आश्वासन काय देतात की आम्ही तुम्हाला परमनंट करू, आम्ही तुम्हाला पुढे कार्यकाळ वाढवू. तोंडी आश्वासन कोणाचा भरोसा असते का?
नाही.
त्यामुळे आपण आज लेखी घेतल्याशिवाय तुम्ही तुम्ही सर्व प्रशिक्षणार्थींनी आपल्या आपल्या छातीवर हात ठेवा आणि अशी शपथ घ्या की आज आपला आपण इथून निर्णय घेतल्याशिवाय वापस जायचं नाही.
नाही.
मी नांदेड जिल्ह्यातून आलो, रात्रभर डोळे फोडून आलो. आज या ठिकाणी आले म्हणजे काय सोपं आलो ना आपण कोणी बी. नांदेड जिल्ह्यातून आले, फार लांबून आले, माझ्यापेक्षाही लांबून, गोंदिया, गडचिरोली, नंदुरबार, चंद्रपूर, त्या ठिकाणी नागपूर, एवढ्या लांबून प्रशिक्षणार्थी माझ्या बंधू भगिनी आले. काही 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 माझ्या भगिनी अशा आहेत की त्यांचे छोटे छोटे लेकरं आहेत. विचार करा, रात्र रात्र लेकरं घेऊन येणं म्हणजे प्रवास करणं म्हणजे हे काय रिझर्वेशन आहे का आपलं? आपण दहा हजारात नोकरी करतो आणि आपण फक्त आणि फक्त एक जनरलच्या डब्यामध्ये बसून इथं सर्वजण आलेले आहेत. आलेले आहेत की नाही? या राज या राजकर्त्यांना जर झळ लागेल तर आपण एकवटल्याशिवाय झळ लागणार नाही. आजही या ठिकाणी काही माझ्या महाराष्ट्रातून प्रशिक्षणार्थी बंधू आलेले नाहीत. जेवढे प्रशिक्षणार्थी आहेत तेवढ्यांनी इथे यायला पाहिजे होतं, परंतु तेवढे आले नाहीत. काही आले आणि काहींना सुद्धा आता आपण एक ठाम निर्णय घेतला पाहिजे तरच काहीतरी खरं आपलं, अन्यथा काही खरं नाही. आता आपला कार्यकाल संपत झालाय. कोणाकोणाचे पंधरा दिवस, कोणाचा महिना, कोणाचा एक दीड महिना असं इतकाच कालावधी राहिलेला आहे. त्यामुळे सर्व प्रशिक्षणार्थींना माझी विनंती आहे तुम्हा बंधू भगिनींना की आज आपण निर्णय घेतल्याशिवाय माघार घ्यायची नाही म्हणजे नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि तुम्हाला जाता जाता एवढंच सांगतो की आपण संघर्षाच्या टोकापर्यंत आलोय आणि आपल्याला आता हा टोक आपण जर पाठीमागे हटलो तर आपण गेलो आणि पुढे उडी मारली तर आपण जिंकलो. आपण आता दोन ठिकाणी संघर्षाच्या टोकावर आहेत. सुईचं टोक जसं असेल आपण टोकावर आहेत. आपण वीर पुढे आणि मागे आड आहे आपल्याला. मग तुम्हाला विचार करा, विहिरीत उडी मारायची की आडात? कोणताही मागे मरणारच आपण, पुढे मरणारच आहे. त्यामुळे संघर्ष हा आपल्याला आता दावणीला बांधलाय आणि तो आपण पुढे पेलवायचा म्हणजे पेलवायचा. आपल्या खांद्यावर संघर्षाची जबाबदारी घेतली आहे, ती पुढे पार करायची म्हणजे करायची आहे. का सर्वांची तयारी?
हो.
आमच्या घेतल्यास आमच्या
घेतल्याशिवाय जाणार नाही. घेतल्याशिवाय जाणार नाही.
आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे,
आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
आम्हाला देणारे उप- उपमुख्यमंत्री आताचे माननीय एकनाथराव शिंदे यांनी या आपल्या कार्यप्रशिक्षणार्थी योजनेची मांडणी केली आणि ती पूर्णत्वास नेली. परंतु आता ते उपमुख्यमंत्रीपदी आहेत आणि आता मुख्यमंत्रीपदी आहेत देवेंद्र फडणवीस. आपल्याला फडणवीस साहेबाला भांडावं लागणार आहे आणि आपलं पूर्णत्वास आपली जबाबदारी त्यांना पूर्ण करण्यासाठी आपल्याला लढावं लागणार आहे. आहेत ना सर्व तयार? धन्यवाद बंधू भगिनींनो.
ना. सहा महिन्याचं चॉकलेट देऊन केलं आम्हाला घायल, शाळेत पाठवून स्वप्न सजून केलं आम्हाला पागल. रोजगार भेटला म्हणून आम्ही विसरून गेलो सर्व, तुमच्यापासून झाले आमचे सुरू नवीन पर्व. आमचं काम पाहून तरी पगार वाढवून द्या, काय सांगू मामा मला शाळा सुटना, कसं सांगू मामा मला शाळा सुटना. तुमचा इलेक्शनचा फंड आता यशस्वी झाला, आमचा वापर मस्त तुम्ही पुरेपूर केला. सहा महिन्याचे प्रशिक्षण घेऊन आमचा फायदा काय झाला? रोजगार मिळणार नाही हा प्रश्न उपस्थित झाला. आमच्या ख आमच्या हाती खडू देऊन आमचा नाद सुटना, काय सांगू मामा मला शाळा सुटना, काय सांगू मामा मला शाळा सुटना. सहा महिन्याचं काम देऊन बेरोजगार करू नका, प्रशिक्षण घेऊन तुमचे काय करू सांगा. डिग्री पाहून आम्हाला रोजगार तुम्ही दिला, काम ओढून डिग्रीचा कागद तुम्ही केला. शाळा सुटते हे ऐकून आता घास गिळना, काय सांगू मामा मला शाळा सुटना, कसं सांगू मामा मला शाळा सुट. खरंच आता सहा महिने संपणार आहे आणि मला खरंच पुन्हा येण्यासाठी साऱ्या योजनांचा मारा गेला, तुमचं सरकार यासाठी पक्षांचा केला काला. प्रशिक्षणार्थ्यांचा बेरोजगारीचा सर्व केला बोलबाला, मुलांना पाहून आता हंबरडा थांबना, काय सांगू मामा मला शाळा सुटना, कसं सांगू मामा मला शाळा सुटना, काय सांगू मामा मला शाळा सुटना. धन्यवाद, एवढंच बोलते आणि थांबते.